जय हिंद. बघा, हे जेव्हा मी सकाळी घेऊन आले वर्गामध्ये बॉक्समध्ये, तेव्हा तुम्हाला खूप आनंद झाला होता, है ना? तुम्ही उड्या मारल्या होत्या ना? काय दिसतंय बरं हे तुम्हाला? काय असेल?
रंगी रंगी.
रंगी रंगी. बघा, पवित्रा म्हणते रंगी रंगी आहे. दिसतंय का पण सगळ्यांना? नाही तर मग थोडं पुढे या, गोल करा थोडा. बसा तुम्ही, तुम्ही असेच बसा, इकडची मुले इकडे या फक्त थोडे. चला, हे काय आहे? रंगी रंगी म्हणते पवित्रा. रंगी रंगी आहे का?
नाही.
नाही. काय आहे?
रंगी बेरंगी.
रंगी बेरंगी आहे. काय आहे?
रंगी बेरंगी.
अनुज, इकडून ये बेटा, मध्ये इथं बस, इकडून बस, बस बस बस. ये पुढे प्रार्थना, इकडे ये, जागा आहे.
मनी.
तर हे आहे रंगी बेरंगी काहीतरी मणी आहेत, बरोबर?
मनी आहे.
जो उत्तर देणार त्यालाच पुढे बसवणार. तिथेच बस ना, बस तिकडे आहे जागा. हा बस. जो गौरी इकडे बेटा, जो उत्तर देणार, हा काही उभं राहिलं तरी चालेल, त्याला मी पुढे बसवणार आहे. बस, सगळ्यांनी ना करा उभं. तर हे आहेत रंगी बेरंगी मणी. काय आहेत?
रंगी बेरंगी मणी.
मणी. आता तुम्हाला रंगांची नाव माहिती आहे का बरं? बघू आता किती मुलं बरोबर नाव ओळखतात. हा, मी एक एक रंग तुम्हाला विचारेल, तुम्ही त्याचं मला नाव सांगायचं. हा, आता हा रंग कोणता रे?
लाल.
हे बघा, माझी साडी पण अशीच सेम टू सेम आहे का? चॉकलेटी सारखा आहे ना? हा बघा, पवित्राला मस्त रंग समजतात, चॉकलेटी दिसते म्हणते पवित्रा. तर हा कोणता रंग आहे?
लाल.
लाल. कोणता आहे?
लाल.
हा,
डाळिंबराचा.
डाळिंबाचा रंग. Very good. दाणे असे.
मॅडम, मॅडम,
हा एकेकाने सांगायचं.
मॅडम, टिकली पण.
थांबा थांबा. यांनी काय सांगितलं? डाळिंब. यांनी काय सांगितलं?
रगत.
रक्त.
ना ॲपल.
ऍपलचा. Very good.
madam,
अरे एक एक जण. टिचकी म्हणजे टिकली. Very good.
madam, डाळिंबर
डाळिंब.
स्ट्रॉबेरी.
टिचका, टिक्का. अजून?
Madam, strawberry.
हा, तिकडे चित्राला पण लाल रंग दिलाय.
Strawberry.
Strawberry. Very good. Strawberry पण लाल रंगाची असते.
Madam,
इकडे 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 बस, इकडे बस. अरे, एका वेळी एकाच मुलांनी बोलायचं. लिपस्टिक. Very good. बोटवर करायचं. Very good. टिचकी झालं, डबल नाही सांगायचं. रंग लाल रंग.
साडी.
साडी. Very good.
गुलाब.
गुलाब. Very nice. म्हणजे लाल रंग समजला तुम्हाला?
मॅडम, जास्वंदी.
तर हा जास्वंदी आहेत ना?
आमचे आहे.
Very good. मी येणार आहे न्यायला आता. थांबा थांबा.
मॅडम, आमचे आहे गुलाब.
आहेत ना? हा, मी घ्यायला येणार आहे फुलं.
मॅडम, आमचे आहे गुलाब.
मला देतील ना फुलं?
मॅडम, आमचे फुलं आहेत.
मला देतील का?
आमचे आहेत.
अरे अरे, आपण ह्या गप्पा नंतर मारू. तुम्ही मला देणार का? तुमच्याकडे आहे. आता आपल्याला पहिल्यांदा हे
मॅडम, आमचे पण आहेत.
अननस नाही आमच्या इकडं
हा, आता मी काय करते, हे ठेवून देते आणि आपण गप्पाच मारू, चालेल का?
नाही.
हे पण ऐकायचं ना आपल्याला, मग गप्पा हे झाल्यावर मारणार आहेत आपण, चालेल का?
हो.
इकडे बस प्रगती, एकदम चिटकून नाही बसायचं एकमेकांना. आता हा रंग समजलाय सगळ्यांना?
हो.
कोणता आहे?
लाल.
चला दुसरा रंग
सेंद्री.
शेंद्री, त्यालाच म्हणायचं नारंगी. काय बोलायचं?
नारंगी.
केशरी. झेंड्याला असतो ना. आता ज्याला माहिती आहे अजून कुठं असतो त्यांनी फक्त बोट वर करायचं. गंगाराम विसरला, अंश विसरला, प्राथवी थंडा, व्हेरी गुड, थंडा पिते ती, त्याला असतो, व्हेरी नाईस.
थंडा. मॅडम आमचे थंड आहे.
कुठे? हा बांगडीला, त्या चित्राला आहे. हा पुढे चला आयुष, झेंड्याला असतो सगळ्यात वरती.
झेंडाला. मम्मी.
थांबा, हा सांग.
मॅडम हे
हा चित्रांचा नका सांगू आता, चित्रांचे झाले दुसरे. हा रुस्तम, हा ड्रेसचा रंग म्हणजे स्केच पेनचा असतो.
मॅडम केस पण असतो. संतरी.
संत्रीचा, व्हेरी गुड. खातात की नाही तुम्ही संत्री?
हो.
Very good.
Madam मँगोचा.
हा मँगोचा पण असतो पिकल्यावर.
मॅडम काकडी असते.
काकडी असते अशा रंगाची?
नाही, काकडी.
मी तर नाही पाहिली, तू बघितली?
मॅडम याची काकडी असते.
हा आता झालं. हा कोणता आहे मग रंग? नारंगी, शेंद्री,
मॅडम
काय निघतं?
पिकेल सारखी. मॅडम आईस्क्रीम पण मॅडम आईस्क्रीम
हा काकडी ना, मग थोडं थोडं असं असतं ना. हा आईस्क्रीम पण असते अशा रंगाची, व्हेरी गुड.
कैची आहे का?
नाही,
त्यांच्याकडे आहे का?
मोठ्या मुलांकडे असेल. आता बघा हा रंग समजला सगळ्यांना?
हो.
कोणता आहे?
सेंद्री.
हा नारंगी, शेंद्री. आता पुढचा रंग
मॅडम
हे बघा, हे फक्त बोट वरती पाहिजे. हा अंश सांग बेटा.
सेंद्री.
हा शेंद्री आहे, जांभळा रंग सांगितला हा. आता जांभळ्या रंगाच्या वस्तूंची नावं सांगा मला.
मम्मी मॅडम
इकडे इकडे उभी राहा ना तू.
जांभूळ.
जांभूळ, अजून
जांभळा.
जांभळा, अजून
मॅडम मी
माझ्या साडीमध्ये बघा याने ओळखला, दिसतोय का? माझ्या साडीत भरपूर रंग आहेत आज, याने बघितलं बरोबर. हा आयुष, हा तिथे पण आहे, फोनला पण आहे, व्हेरी गुड.
मॅडम कोणाला
अजून ऋषभ फोनला आहे. प्रगती दरवाजाशी खेळायचं नाही, हात काढा दरवाजाचा. हा प्राथवी, प्रगती तू इकडून ये समोरून, चल इकडून ये, इकडून इकडून ये.
द्राक्षणाला.
हा काय रक्षणाला म्हणजे
द्राक्षणाला खायची.
द्राक्षाला, व्हेरी गुड, ग्रेप्स द्राक्षांना असतो. हा चला
मॅडम मी द्राक्ष.
आता हा सांग, ड्रेसला असतो. चला हा
मम्मी
गुलाबाला असतो. हा ठीक आहे, असतात काही फुलं असतात गुलाबाला.
मॅडम फराकाला.
फ्रॉक. हा तिथे पण आहे, पवित्राच्या इथे पण आहे. हळूच दरवाजा उघडा ग, एवढा वेळ असतो का फ्रेश होऊन यायला? चला इकडे उभा राहा सगळ्यांनी, इकडे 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 इकडून जा, हे जागा देते ना. चला रे लवकर लवकर लवकर. आता बघा पुढे छाया, मी इकडे उभं राहायला सांगितलंय. चला लवकर पटकन. काय तुम्ही रे मुलं, हा चला. तर हा रंग सगळ्यांना समजला, जांभळा रंग आहे, बरोबर? कशा कशाला असतो ते पण तुम्ही सांगितलेलं आहे. गोंगाट नाही.
मॅडम माझं केस बनाला.
हा झालं ना बेटा, तेच तेच डबल नाही सांगायचं.
केस बनाला.
स्केच पेनला असतो. आता पुढचा रंग आपण घेऊया पिवळा.
पिवळा.
फक्त बोटवर करायचं, पिवळ्या वस्तूंची नावं सांगायची मला, मी पण नाही बोलायचं, फक्त बोटवरती करायचं. आरुषी सांग बेटा. केळा असतो पिवळा, व्हेरी गुड. हा आरुषी.
चंद्राला.
थंड्याला असतो, व्हेरी गुड. प्राथवी, शिवन्या, मी आताच सांगितलं बोलायचं नाही, फक्त बोटवरती करायचं. वैष्णवी, ड्रेस, ड्रेस कपडे सोडून सांगा बरं.
ड्रेस.
चला प्रगती. हा हा रुस्तम, बांगडी. हा चला पुढे पवित्रा, पवित्राचा ड्रेसच पिवळा आहे, व्हेरी गुड. श्रेया, गवत पिवळं असतंय ना, सुकल्यावर होतं ना, किंवा सुकायला लागल्यावरती होतं.
गवत.
चला आयुष, केळ्याचं साल, व्हेरी गुड, फक्त बोटवरती.
केल्याच्या सर.
छाया, हा जा बेटा, जा बेटा जा.
मॅडम फुलं.
ए थोडस खोल ग दरवाजा.
मॅडम कणसांचे दाणे.
काय पोरं आहे रे बाबा ही, मध्ये मध्ये येत राहतात ना दुसरी चौथीची मुलं आपल्याकडं. चला ठीक आहे, आता बस झाले पिवळ्या वस्तू तुम्हाला भरपूर माहीत झाल्या. नंतर मी तुम्हाला नावं लिहायला सांगणार आहे, त्यावेळेस तुम्ही नावं सांग.
मॅडम टिचक्याचा असतो, टिचका.
टिचक्याचा पण असतो पिवळा रंग, बरोबर. म्हणजे हा
मॅडम तुझ्यात लावलेला हात. मॅडम लावलेला हात तुम्ही. मॅडम मॅडम
मी लावलाय ना, कुठे आहे? हा तिकडे चित्राला पण आहे.
मॅडम
हा गाठीला पण असतो गळ्यातल्या, व्हेरी गुड.
मॅडम
हा तिकडे शिवण्याच्या गाठीला आहे गळ्यातल्या.
मॅडम
होय होय, भरपूर सारे पिवळे रंग भोवऱ्याला पण आहे, सूर्यबाप्पाचा पण रंग पिवळा पिवळा काढतो आपण. चला आता पुढचा रंग घेऊया.
गुलाबी.
हा रंग कोणता?
गुलाबी.
कोणता?
गुलाबी.
सर थोडं मागे सरक ना, बस. कोणता रंग आहे?
गुलाबी.
आता मी फक्त 5 मुलांना विचारणार नाव, उरलेल्या मुलांना मी नंतर विचारणार आहे. चल तू सांग. नाही नाही, मला वस्तूचं नाव सांगायचं, असं ड्रेस वगैरे नाही सांगायचे. चला गंगाराम.
केसपणाचा.
Sketch pen. गंगारामचं ठरलेलं उत्तर आहे. कोणता रंग आला का स्केच पेनचा आहे की नाही? हुशार आहे गंगाराम, स्मार्ट वर्क करतो. अंश?
पेन्सिलचा.
पेन्सिलचा रंग कुठे? गुलाबी का तो? गुलाबी नाही आहे तो रंग, शेंद्री सारखा आहे.
ये मॅडम मॅडम घराला.
हा, नारंगी. हा, प्राथवी? घराला असतो. हा, यश?
गुलाब.
गुलाबाला असतो. Very good. हा, मी काय सांगितलं? तथ नाही सांगायचं, वस्तूचं नाव बोलायचं. तथ न अथ नाही करायचं, वस्तूचं नाव स्पेसिफिक त्या. हा, आरुषी?
कमळाचा.
कमळाचा असतं. Very good. चला, छाया?
ड्रेसचा.
ड्रेसचा. आयुष? तसं नाही, तथ नाही सांगायचं, नाव सांगायचं चित्राचं. हा,
गुलाबी साडी.
गुलाबी साडी. हा, ठीक आहे. गुलाबी रंग कळला. पुढचा रंग घेऊया.
हो.
हा रंग कुठला?
हिरवा.
हिरवा. आता हिरव्या रंगाच्या वस्तू.
मॅडम हिरवा.
आयुष, वस्तू सांग, काय काय असतं हिरव्या रंगाचं? हा जो हिरवा रंग आहे याचं काय काय असतं सांगा.
केस पेन.
स्केच पेन असतो, झाड असतं.
झाड.
Very good.
Madam
मी काय सांगितलं?
साडीचा.
साडीचा. हा, गंगाराम?
पानाचा.
पानाचा. प्राथवी? आरुषी? पवित्रा?
गवताचा.
गवताचा. Very good. Shreya?
काकडीचा.
काकडीचा. वा वा वा. खातात का तुम्ही? बस, आता शेत नका सांगू, शेत नका सांगू, मला माहिती आहे शेतात काकड्या.
मॅडम.
<laughs> चला पुढे अजून.
अजय मला ना
हा, मला माहिती आहे, लगेच गप्पा सुरू, लगेच गप्पा सुरू, लगेच गप्पा सुरू.
मॅडम मॅडम आमच्या वडा मॅडम मला मॅडम.
आमच्या हाय, आमचा मामा आणतो, आमची वाडी लावली, आमचं हे, आमचं ते.
मॅडम आमचे मॅडम चित्राशी ना
ते काय मी तेच सांगते ना, लगेच आमची तर हाय
मॅडम आमचे आमचे करपाले ना आहे.
आहेत ना. छान, मी सगळ्यांच्या घरी येणार आहे आता खायला. चला पुढचा रंग घेऊया.
हो.
सांगा नीट सांगा बघा.
पिंक.
पिंक म्हणजे कोणता? तुम्हाला ते इंग्रजी पण नाव येत आहेत.
मॅडम मॅडम आमचे फणसा.
पिंक म्हणजे कोणता कलर ते सांगा मला आता फणस नंतर.
मॅडम
पिंक म्हणजे गुलाबी, फिक्कट गुलाबी कसा?
गुलाबी. गुलाबी.
इथे बस ना गौरी इकडे. फिक्कट गुलाबी कसा सांगा, काय असतं गुलाबी रंगाचं एकनाथ?
गुलाबी. गुलाब.
गुलाबाचं फुल. Very good. अजून पवित्रा?
केसपटीचा.
केसपट्टा. अजून छाया? बोट वर करतात ना, खूप वेळ आठवतात मग. हा रुस्तम, ते बघाय का असं आहे. वैष्णवी?
टिकली.
टिकली. गंगाराम?
फुलाचा.
फुलाचा. अंश? अंश बोट वर करतो आणि विचारलं का मग हसतो.
गुलाबाचा.
गुलाबाचा. प्राथवी?
केसपटीचा.
केसपट्टा. चला व्हेरी गुड, गुलाबी. चला पुढचा रंग सोनेरी का?
पांढरा.
पांढरा. कोणता रंग आहे?
पांढरा.
कुठे कुठे असतो ग अनुष?
पाण्याला.
पाण्याला. पाण्याला असा असतो?
नाही.
पाण्याचा रंग कोणता असतो?
मॅडम
निळा असा असतो, निळा रंग पाण्याचा. हा रंग कुठे दिसतो? पाण्याचा रंग नसतो, पाणी रंगहीन आहे, पण निळसर रंगाचं दिसतं ते बघितलं तर.
मॅडम मॅडम का मॅडम मॅडम मॅडम
हा, शर्टला. अजून खडू.
खडूला.
अरे वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
मॅडम
चला पवित्रासाठी.
मॅडम
हा, बगळा. Very good. अजून
मॅडम मॅडम
दात. वेदनासाठी जोरात टाळ्या.
मॅडम याला.
हा, याला पण आहे. चला अजून सांगा. प्राथवी.
सोलाला.
हा, कशाला
सोलाला. मॅडम ते पेतात ते
पितात ते? सो ग्लासला.
गलासाला.
व्हेरी गुड, ग्लासला. हा, आयुष शर्टला.
मॅडम त्याला.
व्हेरी गुड. कशाला?
मॅडम शर्टला.
शर्टला का गळ्यात घातले त्याला? शर्टला. ओके, चला अजून.
मॅडम
थांब थांब सांगते. सार्थक.
बत्तीला पण असते, खडूला पण.
ए, नाकात बोट नाही घालायचं. हा, ते बघ मॅ, केळ्याच्या आतमध्ये असतं ते, सफेद असतं का पिवळसर असतं?
केल्याच्या आतमध्ये असतं. मॅडम
हा सांग.
ताटाचा.
ताटाचा. ताटाचा सोनेरी चंदेरी असतो. हा,
रंग गाठीचा पण असतो मॅडम, गाठीचा पण असतो.
रंग कलर असतो पांढरा. हा, चला पुढचा रंग घेऊया.
मॅडम
हा हा, हंड्याचा, हंड्याचा, लस्सीचा.
कांद्याचा. मॅडम लसीचा. मॅडम लसीचा.
चला व्हेरी गुड. पुढचा रंग आलाय
मॅडम गाठीचा पानेरी.
गाठीचा पण असतो, पाण्यासारखा निळ्या निळ्या रंगाचं आहे की नाही?
मॅडम
सांगा. हा बघा, शर्ट आहे एकनाथचं, बरोबर दाखवलंय. चला अजून.
मॅडम बंडीला.
हा मॅडम, मी बोलायचं नाही.
मॅडम पाणी. पाणी.
पाणी निळ्या निळ्या रंगाचं. हा छाया, आरुष, आयुष, आयुष मोबाईलचा. व्हेरी गुड. अजून श्रेया टाकी.
टाकी.
Very good. पवित्रा.
केसपट्टी.
हा, पल्लू फ्रॉकचा. अजून वेदना
केसपट्टीचा.
केसपट्टाचा. आर्यन
मॅडम पण केसपट्टा सांगते.
डबल सांगितलं म्हणून मी मध्ये डबल सांगायचं नाही. हा अनुज झाला ना केसपट्टा.
मॅडम केसपट्टाचा. मॅडम कापडाचा.
हा, कापडाचा.
मॅडम गोणीचा कापडा.
चला ठीक आहे, झालं. ओके, पुढचा रंग आलेला आहे ढगाचा.
मॅडम ढगाचा.
व्हेरी गुड. जरा ट्राय होता गंगारामसाठी. निळे निळे ढग.
मॅडम पाणी प्यायला जाऊ.
हो बेटाचा बॉटल नाही आणली तू?
आणलेली संपली.
संपली मग भरून घ्यायची मधल्या सुट्टीमध्ये. हा रंग सांगा.
मॅडम पोपटी. पोपटी दिलं तर
पोपट आलेला.
हो मॅडम मॅडम.
त्याचा रंग रंग असाच होता.
मॅडम
मॅडम, मी आता धरेला आमच्या पिंजऱ्यात ठेवला.
हा, पिंजऱ्यात नाही ठेवायचं त्याला,
मॅडम आम्ही ना तो आमचे
आम्ही घालेल.
उडून द्यायचा आकाशामध्ये.
मॅडम आम्ही ना ते पलाटात.
ऐका ऐका, पहिलं माझं ऐका. पोपटाला पिंजऱ्यामध्ये ठेवायचं नाही. तुम्हाला कुणी बंद केलं तर आवडेल का? मग त्याला बोलता येत नाही, मग त्याला बंद करून ठेवायचं का? आपल्या आई बाबांनी जर ठेवलं असेल त्यांना सांगायचं
आमच्या लग्नाच्या दिवसात होता.
उडवून द्यायला सांगायचा त्यांना, म्हणायचं पोपटाला पिंजऱ्यात नाही ठेवायचं.
मॅडम मॅडम आम्ही ना तो
खारी दोन. मॅडम,
दोन खारी.
आम्ही पलाटात ठेवला,
मॅडम,
थांब ना, एक एक जण बोला ना.
आमच्या पलाटात दिला तर पेरूवर ना ते पोपट दिसलेला.
हा चला, पोपटाचा रंग असतो पोपटी.
मॅडम
हा बघितला ना?
पोयसरला आणि त्याला पिंजरा.
हा, पिंजऱ्यात ठेवतात लोक, पण नाही ठेवायला पाहिजे.
मॅडम
पेरू कोणता असतो हा रंग? याच्या रंगाचा काय असतो?
मॅडम बांगडी बांगडी मॅडम दुसरे पाखरू
बांगडी,
मॅडम,
असतो.
पाखरू,
मॅडम पोपट. मॅडम टिकले मॅडम मॅडम गवत.
पोपट, केसपटी, गवत.
मॅडम चिपा चिपा चिपा.
तर तुम्हाला खूप साऱ्या वस्तू माहिती आहेत. हा, ज्या मला माहित नाही त्या पण तुम्हाला माहिती आहेत. चिपा म्हणजे काय असतं?
मॅडम चिपा चिपा मध्ये डोक्याला लागला.
म्हणजे काय? क्लिपा, क्लिपा. तुम्हाला खूप वस्तू माहिती आहेत. मला तुम्ही उद्या येताना सगळ्यांची यादी करून आणायची, लिहून आणायची. आणतील का?
हो.
आता हे सगळे मराठी रंगांची नाव तुम्हाला माहीत झाले. झाले माहिती?
हो.
आता आपल्याला याच रंगांना माहिती आहे ना?
मॅडम मला
आता बोलले नाही का आपण? नाही येत तुला? जे येत नाही ते मी तुला सांगणार, ज्यांना येत नाही त्यांना मी सांगणार आहे, ज्यांना लक्षात नाही त्यांना.
मॅडम मला पण येत.
आता आपल्याला होय, आता तुम्हीच उत्तर दिले, आता तुम्हीच उत्तर दिले ना मला.
मॅडम मला पण मला मॅडम मला पण नाही.
हा, मला माहिती आहे तुम्हाला याच्यासोबत खेळायचंय ना, म्हणून तुम्ही म्हणता मॅडम मला नाही येत, मॅडम अरे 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 नाही येत.
मला पण. मॅडम लोटून टाकता. मॅडम मला पण येत.
आपण घेणार,
मॅडम मला पण नाही.
आपण प्रॅक्टिस घेणार, मग आपल्याला येणार. राहू, मी आता फटके देऊ का तुम्हाला?
मॅडम
चला बोट अशी करा पटकन. गुड बॉय का बॅड बॉय तुम्ही सांगा?
Good girl.
Good girl की बॅड गर्ल?
Bad. Good girl.
मग तोंडाला चुप्पी करा. चला लॉक करा आणि शानसारखे उभे राहा. तुम्ही काय सांगते ते ऐका. तुम्ही तुमचं ऐकलं की नाही एवढा वेळ? ऐकलं की नाही तुम्ही काय काय वस्तू सांगितल्या ते? मग आता माझं ऐकायचं तुम्ही. हे सगळे मराठी रंगांची नावं आता मी तुम्हाला सांगितली. सांगितली?
हो.
त्या रंगांच्या वस्तू तुम्ही मला सांगितल्या. सांगितल्या?
हो.
आता आपल्याला शिकायची आहेत याच रंगांची इंग्रजीमधून नावं शिकायची आहेत तुम्हाला.
हो.
चला तर मग आता आपण या रंगांची इंग्रजीमधून नावं शिकणार आहोत.
मॅडम मस्त दिसते.
आता हा जो आहे लाल रंग, याला बोलायचं रेड. काय बोलायचं?
Red.
बोला रेड, लाल.
Red.
हा जो आहे ऑरेंज रंग, हा जो नारंगी आहे याला काय बोलायचं?
Orange.
ऑरेंज.
Orange.
बोला नारंगी ऑरेंज.
Orange. नारंगी.
हा जो आहे जांभळा रंग, याला इंग्रजीत बोलायचं पर्पल. बोला जांभळा पर्पल. हा पिवळा, याला बोलायचं येलो. हा गुलाबी, याला बोलायचं पिंक. हा हिरवा, याला बोलायचं ग्रीन. हा फेंट पिंक, याला गुलाबी, याला बोलायचं पिंक. हा सफेद, याला बोलायचं व्हाईट. आणि हा निळा, काय झालं? आणि हा माझ्या मागे बोलायचंय पल्लू. आणि हा निळा, याला बोलायचं ब्ल्यू. आणि हा हिरवा, याला बोलायचे ग्रीन. पॅरट, पॅरट. हा आहे पोपटी, याला बोलायचं पॅरट. टाळ्या वाजवा. आता मी तुम्हाला हा हा हे बघा, हिला फॅन्टॅस्टिक वाजवायची. चला, फॅन. गरम व्हायला लागले ना? मज्जा आली, मज्जा आली, मजा आली. अरे बस बस बस, मज्जा आली का? आता मी ऐका ऐका ऐका, मी आता तुम्हाला इंग्रजीतल्या रंगांचं एक गाणं शिकवणार आहे. शिकायचं? चला उभे राहा, चला आपल्या नेहमीप्रमाणे रांगेत. चला, व्हेरी गुड, वेल डन. चला उभे राहा, मस्तपैकी लाईन बनवा. मध्येच नाही, व्यवस्थित लाईन करा.